आज आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. तीन वस्तूमध्येच मस्तपैकी आपण क्रंची क्रिस्पी अशा शंकरपाळ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तो मी चाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा ओवा. ओवा आपण हातावर थोडा क्रश करून टाकूया, त्याचा फ्लेवर जास्त येईल ना पिठात, त्यासाठी. आता ह्या पिठामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे. मी इथं दोन चमचे मोहन घेतलेलं आहे. ते कडक झालं की आपण पिठामध्ये टाकून घेऊया. पिठामध्ये चमच्याने थोडीशी जागा करून आपण ते मोहन टाकून घेऊया. हे गरम असल्यामुळं आपल्याला पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत आपण चमच्यानेच करून घेऊया. आणि आता आपण चमचा काढून हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला हे हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. ह्याच्यातल्या सगळ्या गाठी फोडून घेऊया आपण, म्हणजे मोहन व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. हाताने आपण पीठ दाबून बघायचं, असं घट्ट बनत असेल तर समजायचं की मोहन आपल्या पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. तर आता इथं आपण थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचा गोळा तयार करून घेऊया. इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला हे जास्त कडक पण नाही ठेवायचं आहे आणि जास्त नरम पण नाही. हे पीठ आता आपण ओला कपड्याने झाकून घेऊया. एक तास आपण हे ठेवून देऊया.
आता एका तासाने आपण हे करायला घेऊया. वरून आपण दोन चमचे तेल सोडून थोडं पीठ मळून घेऊया. थोडंसं पीठ मळल्यानंतर आपण ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया. आपण आता ह्या गोळ्याची पोळी लाटून घेऊया. इथं तुम्ही पीठ पण लावून लाटू शकता. आपल्याला ही पोळी मोठी लाटून घ्यायची. मी इथं वरून थोडंसं पीठ टाकले व्यवस्थित लाटता येण्यासाठी. जास्त पीठ लावायचं नाही आहे आपल्याला. ह्याची आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आपण ह्याचे काप करून घेऊया. आपल्याला एकदा उभ्या लाईनमध्ये सगळे काप करून घ्यायचे आहेत. नंतर आपण क्रॉसमध्ये पण लाईन मारून घेऊया. आपल्या सगळ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. हे आपण काढून घेऊया. मी इथं पोळी लाटतानाच तेल गरम करायला ठेवलेलं, त्यामुळं आपण आता डायरेक्ट हे तेलातच टाकून देऊया. हे आपण एकत्रच टाकायचं तेलात, तेलामध्ये सुट्टं होऊन जातं. हे आपण चमच्याने थोडं हलवून घेऊया. ह्या सगळ्या शंकरपाळ्या सुट्ट्या होऊन जातात. हे आपल्याला हलवत राहायचं आहे. दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे भाजायचं आहे. हे झालेलं आहे आता. आता आपण हे काढून घेऊया.
सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.